या आपण आत्मिक पवित्र भूमीची यात्रा या शीर्षकासह परमेश्वराच्या वचनाचा अभ्यास करूया धर्मात ख्रिस्ती ते यात्रा पुष्कळ ख्रिस्ती युरुश्लेम जातात मग आपण आत्मिक यात्रेसाठी कोठे गेले पाहिजे आत्मिक युरुशलेम जाणे स्वाभाविक नाही का येशची यात्रा खरोखरच अर्थपूर्ण आहे इतर यात्रा देखील महत्वाच्या असल्या तरी यरुशलेम ची यात्रा सर्वात मोठी मानली जाते म्हणून स्वर्गीय माता आत्मिक युरुश्लेम येणे ही सर्वात अर्थपूर्ण यात्रा नाही का या कारणास्तव आत्मा आणि वधू काय म्हणतात आज या आपण बायबलद्वारे परमेश्वराच्या इच्छेचा अभ्यास करूया जे आपल्याला परमेश्वराकडे येण्यासाठी आणि त्यांना भेटण्यासाठी जागृत करते जेणेकरून त्यांच्याद्वारे आपण आपले आत्मिक आशीर्वाद आणि आशा पूर्ण करू शकू या आपण प्रकटीकरण अध्याय एक वर एक दृष्टी टाकूया प्रकटीकरण अध्याय वचन एक येशू एक। ख्रिस्ताचे प्रकटीकरण हे त्याला देवाकडून झाले ज्या गोष्टी लवकर घडून आल्या पाहिजेत त्या आपल्या दासांना दर्शविण्याकरिता हे झाले आणि त्याने आपल्या दूताला पाठवून त्याच्याकडून आपला दास योहान याला कळविले त्याने देवाच्या वचनाविषयी व ख्रिस्ताविषयी म्हणजे त्याने जे जे पाहिले त्याविषयी साक्षी दिली या संदेशाचे शब्द वाचून दाखविणारा ते ऐकणारे व त्यात लिहिलेल्या गोष्टी पाळणारे हे धन्य कारण समय जवळ आला आहे आज आपण आत्मिक पवित्र भूमीच्या यात्रेवर लक्ष केंद्रित केले पाहिजे मुद्दा असा आहे की स्वर्गीय माता युरुशलेमकडे कोण येत आहे वचन तीन म्हणते या संदेशाचे शब्द वाचून दाखविणारा ते ऐकणारे व त्यात लिहिलेल्या गोष्टी पाळणारे हे धन्य तसेच धन्य ते आहेत जे त्यात लिहिलेल्या गोष्टींचे पालन करतात आपण भविष्यवाणीच्या वचनांना वाचत आणि ऐकत नाही पालन करत आहोत बायबल भविष्यवाणी करते की सर्वांनी युरुशुलेम स्वर्गीय माताकडे परतले पाहिजे काही लोक फक्त त्या भविष्यवाणीबद्दल वाचत आहेत आणि इतर लोक फक्त ऐकत आहेत कोणतेही कार्य करत नाही पुष्कळ लोकांना हे देखील माहित नाही की अशी भविष्यवाणी बायबलमध्ये आहे तथापि जगभरातील सियोनची सर्व संतान भविष्यवाणीचे वचन वाचत आहेत ऐकत आहेत आणि पालन करत आहेत अशा प्रकारे आपण नेहमी परमेश्वराचे आभार व्यक्त केले पाहिजेत ऐकण्याचा आणि त्याचे पालन करण्याचा आशीर्वाद तिन्ही आशीर्वाद मिळत आहेत मग बायबल मधील वचनांना वाचणे ऐकणे आणि पालन करणे परमेश्वरची इच्छा नाही का बायबल येरुशलेम स्वर्गीय माताबद्दल काय भविष्यवाणी करते या पत्र वचन वर एक दृष्टी टाकूया गलतीकरास पत्र अध्याय चार वचन सव्वीस वर असलेली यरुशलेम स्वतंत्र असून ती कोण आहे ती आपली माता आहे या पृथ्वीवर दाविदाने येरुशलेम नावाचे शहर बांधले नाही का यात्रेला जाताना अनेक लोक फक्त शारीरिक येरुशलेमवर लक्ष केंद्रित करतात मात्र परमेश्वर आपल्याला जागृत करत आहेत की शारीरिक येरुशलेम आत्मिक येरुशलेम स्वर्गीय माताला प्रकट करण्यासाठी एक छाया आहे हो ना वर असलेली युरुशलेम स्वतंत्र असून ती आपली माता आहे या आपण वचन सत्तावीस शास्त्रात असे लिहिले आहे अगे वंदे तुला मूल होत नसले तरी आनंदीत हो। होत नाही ती तू आनंदाने जयघोष कर आनंदाची अरुणी मार कारण जिला पती आहे तिच्या मुलापेक्षा अशा सोडलेल्या स्त्रीची मुले पुष्कळ आहेत बंधुजनो इसाकाप्रमाणे तुम्ही अभिवचनाची संतती आहात परंतु त्यावेळेस देहस्वभावानुसार जन्मलेल्या मुलाने आत्म्यानुसार जन्मलेल्या मुलाचा छळ केला तसा आताही होत आहे पण शास्त्रालय काय म्हणतो त्या दासीला व तिच्या मुलाला घालवून दे कारण दासीचा पुत्र स्वतंत्र स्त्रीच्या पुत्राबरोबर वारीस होणारच नाही म्हणून बंधुजन हो आपण दासीची मुले नाही तर स्वतंत्र स्त्रीची मुले आहो आमेन बायबल गलतीकरास पत्राच्या पुस्तकाद्वारे आपल्याला समजू देते की वर असलेल्या स्वर्गीय युरुशले माताची संतान स्वर्गाच्या राज्याचे वारस आहेत आपण हे फक्त वाचले आणि ऐकले नाही पाहिजे पण त्यांची संतान बनण्याचा प्रयत्न देखील केला पाहिजे हो ना मग स्वर्गीय माताची संतान बनण्याच्या बाबतीत या आपण प्रकटीकरणाद्या बावीस वर एक दृष्टी टाकूया या आपण प्रकटीकरण अध्याय बावीस मधील आणखी एका भविष्यवाणीचे परीक्षण करूया अध्याय बावीस वचन सतरा मध्ये असे लिहिले आहे आत्मा व वधूही म्हणतात त्रियकनुसार आत्मा पिता परमेश्वरला दर्शवतो आपल्यासाठी आपल्या पिताची वधू कोण आहे ती आपली माता आहे कृपया पिता आणि माता काय म्हणतात हे लक्षपूर्वक ऐका पिता आणि माता काय म्हणतात आत्मा व वधूही म्हणतात ये ऐकणारही म्हणू ये आणि तहनेला येऊरा ज्याला पाहिजे तो जीवनाचे पाणी फुकट घेऊ म्हणून आपण सार्वकालिक जीवन प्राप्त करण्यासाठी पिता आणि माताकडे गेले पाहिजे नाही का पुष्कळ लोक उत्सुकतेने युरुश्लेमला यात्रा करू इच्छितात पुष्कळ लोक युरुश्लेमला भेट देण्याची इच्छा आयुष्यभर बाळगतात जीवनाच्या पाण्याचा आणि सार्वकालिक जीवनाचा स्रोत कोठे आहे ज्याचा आपण शोध घेतला पाहिजे ते स्वर्गीय पिता आणि स्वर्गीय माताकडे आढळत नाही का जीवनाचे पाणी पिता आणि माता यांनी दिल्याशिवाय अस्तित्वात आत्मा वधूई म्हणतात ये ऐकणारा म्हणू ये आणि जीवनाचे पाणी फुकट घेऊ म्हणून आपण ते ठिकाण शोधले पाहिजे जे चे ते पिता परमेश्वर आणि माता परमेश्वर जे आत्मा व वधू आहेत निवास करतात जे पिता परमेश्वर आणि माता परमेश्वर यांना भेटतात ते सर्वात धन्य लोक आहेत खर आपण आपण धन्य आहोत आहोत आपल्याला आप आहेतमतून सांत्वना मिळते आणि आपण यरुश्लेम दिलेल्या जीवनाचे पाणी यामध्ये राहतो आपण नेहमी हे लक्षात ठेवले पाहिजे या कारणास्तव बायबल त्या लोकाबद्दल काय म्हणते ज्या बायबलमध्ये लिहिलेल्या गोष्टी वाचतात ऐकतात आणि त्यांचे पालन करतात ते धन्य आहेत म्हणूनच जे लोक युरुशलेम स्वर्गीय माताकडे येतात ते आत्मिक पवित्र भूमीच्या यात्रेवर आहेत या आपण इरमया अध्याय तीन वर जाऊया संदेश त्यांनी येरुशलेम बद्दलच्या भविष्यवाण्या संपूर्ण बायबलमध्ये नोंदवल्या आहेत अध्याय तीन वचन सतरा या पण अध्याय तीन वचन सतरावर एक दृष्टी टाकूया त्या काळी येरुशलेमेस परमेश्वराचे सिंहासन म्हणतील त्याच्याकडे सर्व राष्ट्रे ते काय करतील जमा होतील राष्ट्रे कोठे एकत्र होतील त्याच्याकडे सर्व राष्ट्रे जमा होतील कारण परमेश्वराचे नाम यापुढे ती आपल्या दृष्ट अंतकरणाच्या हट्टाप्रमाणे नाहीत त्या उत्तरेकडील देशातून निघून एकवट होतील व तुमच्या पूर्वजास मी वतन करून दिलेल्या देशात येतील येथे असे लिहिले आहे त्या काळी येमेस परमेश्वराचे सिंहासन म्हणतील त्याच्याकडे सर्व राष्ट्रे जमा होतील सोप्या भाशेत ही एक यात्रा आहे। सर्व भाषेत स्वर्गीय माताचा गौरव पाहण्यासाठी एकत्र होतील पुस्तक सुमारे 2700 हजार सातशे वर्षापूर्वी लिहिलेली भविष्यवाणी आहे या आपण यशया अध्याय सहासष्ट वर देखील जाऊया येमेत सांत्वना प्राप्त करण्याबद्दल यशयाने या प्रकारे भविष्यवाणी केली यशया अध्याय सहासष्ट वचन दहा येश्रेम बरोबर आनंद करा तिच्यावर प्रेम करणारे तुम्ही सर्व तिच्यामुळे उल्हासा तिच्यासाठी शोक करणारे तुम्ही सर्व बरोबर अत्यंत हर्षित व्हा म्हणजे तुम्ही तिचे स्तन चोकून तृप्त व्हाल सांत्वन पावाल व तिचे विपुल वैभव भोगून संतुष्ट व्हाल कारण परमेश्वर म्हणतो पहा नदीप्रमाणे शांती व पाण्याच्या पुराप्रमाणे राष्ट्राचे वैभव मी तिच्याकडे वाहवतो तुम्ही स्तनपान कराल तुम्हाला कडेवर वागवतील मांडीवर खेळवतील जशी एखाद्याची आई त्याचे सांत्वन करते तसे मी तुमचे सांत्वन करेन येरुशलेमेत तुमचे सांत्वन करेन सर्व राष्ट्रे येरुशलेमेत एकत्र होतील या भविष्यवाणी शिवाय अध्याय सहासष्ट भविष्यवाणी करते की येरुशलेमेवर प्रीती करणारे सर्व तिच्या मांडीवर खेळवले जातील आणि येरुशलेमेत त्यांचे सांत्वन केले जाईल या आपण अध्याय साठ वर जाऊया या आपण यश साठ वचन एक वर एक दृष्टी टाकूया उठ प्रकाशमान हो कारण प्रकाश तुझ्याकडे आला आहे परमेश्वराचे तेज तुझ्यावर उदय पावले आहे पहा अंधकार पृथ्वीला झाकत आहे निबिड काळोख राष्ट्रांना झाकत आहे पण तुझ्यावर परमेश्वर उदय पावत आहे त्याचे तेज तुझ्यावर दिसत आहे राष्ट्रीय तुझ्या प्रकाशाकडे येतील राजे तुझ्या उदय प्रभेकडे येतील तू आपले डोळे वर करून सोहूकडे पहा ते सर्व एकत्र होत आहेत तुझ्याकडे येत आहेत तुझे पुत्र दोरून येत आहेत तुझ्या कन्यांना बसून आणत आहेत हे पाहशील तेव्हा तुझ्या मकावर आनंद चमकेल तुझ्या हृदयाला स्फुरून येऊन ते विकास पावेल यशया अध्याय साठ ची भविष्यवाणी प्रकटीकरण अध्याय एक सारखीच आहे जसे की लिहिले आहे या संदेशाचे शब्द वाचून दाखवणारा ते ऐकणारे व त्यात लिहिलेल्या गोष्टी पाळणारे ते धन्य पुष्कळ लोक यात्रेसाठी शारीरिक युरुशलेम शोधतात परंतु सियोनची संतान युरुशुलेम स्वर्गीय माताला शोधतात हाच फरक आहे ते शारीरिक गोष्टीचा पाठलाग करतात तर आपण आत्मिक गोष्टीचा पाठलाग करतो त्यांच्याकडे शारीरिक दृष्टिकोन आहे परंतु आपल्याकडे भविष्यवाणीचे डोळे आणि विश्वासाचे डोळे आहेत आणि आपण आत्मिक यरुश्लेम येतो या आपण वचन चार पुन्हा पाहूया तू आपले डोळे वर करून चोहोकडे पहा ते सर्व एकत्र होत आहेत तुझ्याकडे येत आहेत सर्वजण एकत्र होऊन आणि येरुश्लेम स्वर्गीय माताकडे या जगातील लोक पवित्र भूमीच्या यात्रेसाठी शारीरिक रुशलेम जातात ही रुशलेम स्वर्गीय माताकडे परतणाऱ्या सर्व आत्मिक स्वर्गीय संतानांची छाया आहे या आपण वचन चार पुन्हा पाहूया तू आपले डोळे वर करून चोहोकडे पहा ते सर्व एकत्र होत आहेत तुझ्याकडे येत आहेत तुझे पुत्र दुरून येत आहेत तुझ्या कन्यांना कडेवर बसून आणत आहेत जरी ही भविष्यवाणी दोन हजार सातशे वर्षापूर्वी करण्यात आली होती पण आता ती अगदी अचूकपणे पूर्ण होत आहे या आपण वचन आठ पाहूया जे मेघाप्रमाणे धावत आहेत कबुतरे आपल्या घरकुंडाकडे उडून जातात तसे ते उडत आहेत ते कोण या आपण वचन बारावर जाऊया कारण जे राष्ट्र व जे राज्य तुझी सेवा करणार नाही ते विलयास जाईल अशी राष्ट्रे खात्रीने उद्ध्वस्त होतील या आपण वचन चौदावर जाऊया तुला पीडा करणाऱ्यांची मुले तुझ्याकडे नमत येतील तुला तुच्छ मानणारे सर्व तुझ्या चरणे लोटांकन घालतील तुला परमेश्वराचे नगर इस्रायलच्या पवित्र भूमीचे या आपण वचन जाऊया सूर्याचा यापुढे अस्त होणार नाही तुझा चंद्र निस्तेज होणार नाही कारण परमेश्वर तुझा सार्वकालिक दीप आहे तुझे शोकाचे दिवस संपले आहेत या आपण वचन बावीस वर जाऊया जो सर्वात लहान त्याचे सहस्त्र होतील जो शुद्र बलाढ्य राष्ट्र होईल मी परमेश्वर हे योग्य समय त्वरित घडवून ये दिवशी चे गौरव सर्व जगावर चमकेल त्या दिवशी सर्व राष्ट्रेशल स्वर्गीय माताकडे परत येतील यामुळे मला वाटते माझी स्थिती खरोखरच एक आशीर्वाद नाही का बायबल आणि संदेश त्यांनी भविष्यवाणी केली की येशील स्वर्गीय माता यात्रेच्या केंद्रस्थानी आहे एकत्र होणाऱ्या सर्व लोकांबद्दलच्या भविष्यवाण्यांनी भरलेले आहे आपण यशया अध्याय एकोणपन्नास वर जाऊया यशया यश या अध्याय एकोणपन्नास वचन अठरा आपले डोळे वर कर चोहोकडे पहा ते सर्व एकत्र होऊन तुझ्याकडे येत आहेत परमेश्वराचे वचन असे आहे की माझ्या जीवाची शपथ तू खरोखर त्या सर्वांना अलंकाराप्रमाणे तू त्यांना आपल्या अंगावर घालशील तुझी उजाड व ओसाड स्थळे व तुझी उद्धवस्त भूमी याविषयी म्हणशील तर तुझ्या ठाई वस्तीला जागा पुरणार नाही तुला ग्रासून टाकणारे दूर गेले आहेत तुझी वियुक्त झालेली मुले तुझ्या कानात असे म्हणणार की आम्हाला ही जागा फार संकुचित आहे आम्हाला वस्ती करण्यास जागा दे तेव्हा तू आपल्या मनात म्हणशील मुले तर हिरावून नेली मी वांज आहे मी स्वदेशाला मुकले आहे व परागंदा झाले आहे अशा माझ्यासाठी यांना जन्म कोणी दिला यांना लहानाचे मोठे कोणी केले पहा मी एकटीच उरले होते ही कोठी होती प्रभू परमेश्वर म्हणतो पहा मी राष्ट्रांना आपल्या हाताने इशारा करीन लोकांसमोर आपला झेंडा उभारी ते तुझ्या पुत्रांना आपल्या उराशी धरून आणतील तुझ्या कन्यांना खांद्यावर बसून पोहोचता करतील राजे बापा समान तुझे पालक होतील त्यांच्या राण्या तुझ्या दाया होतील ते तुला भूमीपर्यंत लवून नमन करतील तुझ्या पायांची धूळ चाडतील तेव्हा मी परमेश्वर आहे माझी आज थरणारे फजित होत नाहीत अशी तुला कळून येईल यशया अध्याय एकोणपन्नास देखील आपल्याला जागृत करते की संतान युरुशुलेम स्वर्गीय माताकडे परत येतील या आपण यशया अध्याय बासष्ट वर जाऊया वचन सहा हे मी तुझ्या कोटावर पहारे करी नेमले आहेत ते रात्रंदिवस उगे राहत नाहीत अहो परमेश्वरला स्मरण करणाऱ्यांनो नो तुम्ही विसंबू नका आणि तो परमेश्वर कोणाची स्थापना करतात येमेश सुस्थित करणे म्हणजे आपल्याला आपली आत्मिक माता युरुशलेम बद्दल माहिती देणे आणि तो सुस्थित करून ते पृथ्वीला तो तिला काय बनवतो प्रशंसा विषय करतो तो वर त्याला चेन पडो देऊ नका शेवटी आपण यरुशलेमच्या कोटावर पहारेकरी आहोत मग आपण सर्व लोकांना कोणाची घोषणा केली पाहिजे आपण येरुशलेमच्या गौरवाची घोषणा केली पाहिजे आपण घोषणा केली पाहिजे की येरुशलेम स्वर्गीय माताला ग्रहण करणे ही सर्वात धन्य यात्रा आहे नाही का म्हणूनच आत्मा व वधू स्वर्गीय संतानांना प्रकटीकरण अध्याय बावीस वचन सतरा मध्ये त्यांच्याकडे येण्यासाठी सांगतात याशिवाय परमेश्वर म्हणतात की सर्व राष्ट्रे कडे येतील त्यांनी अशी देखील भविष्याने केली राजे बापा समान तुझे पालक होतील त्यांच्या राण्या तुझ्या दया होतील ती तुला लवून नमन करतील तुझ्या पायांची धूळ चाटतील परमेश्वराने सर्व भविष्यवाण्यांना यशया अध्याय बासष्ट सासष्ट साठ आणि एकोणपन्नास गलती पत्र अध्याय चार आणि यांना एका साखळीप्रमाणे एकत्र जोडले आहे आपले सर्व हरवलेले भाऊ आणि बहिणी युरुश्लेम स्वर्गीय माताकडे परत येतील लोकांना हे अजून माहीत नाही आपण हे समजले पाहिजे की आत्मिक युरुश्लेम ची यात्रा करणे हे सर्वात आशीर्वादित कार्य आहे आणि आपल्या इच्छा पूर्ण करण्याचा एकमेव मार्ग आहे अशा प्रकारे प्रशितांचे कृत्य अध्याय एक मध्ये जेव्हा परमेश्वर दोन हजार वर्षापूर्वी येशूच्या नावाने या पृथ्वीवर आले तेव्हा त्यांनी म्हटले येलेम सोडून जाऊ नका पण येरुश्लेमतच राहा मग तुम्हाला स्वर्गातून भेटवस्तू मिळतील त्यांना काय मिळाले त्यांना पॅन्टेकॉसच्या दिवशी पहिल्या पावसाचा पवित्र आत्मा मिळाला नव्हता का या आपण प्रेषितांचे कृत्य वर जाऊया तेथे शारीरिक इरुशलिम आहे आणि आत्मिक आहे आपण शारीरिक आत्मिक इरुशलिम समजून घ्यावे अशी परमेश्वराची इच्छा आहे या आपण प्रेषितांचे कृत्य अध्याय एक वचन तीन वर एक दृष्टी टाकूया या अध्याय एक वचन तीन पाहूया मरण सोसल्यानंतरही त्याने त्यांना पुष्कळ प्रमाणाने आपण जिवंत आहोत हे दाखविले चाळीस दिवस पर्यंत तो त्यांना दर्शन देत असे व देवाच्या राज्याच्या गोष्टी सांगत असे तो व ते एकत्र जमले असताना त्याने त्यांना आज्ञा केली की त्यांची आज्ञा काय होती यरुश्लेम सोडून जाऊ नका पवित्र आत्मा प्राप्त करण्यासाठी त्यांना यरुश्लेमत असणे आवश्यक होते का ते यरिहो किंवा दमिश्क मध्ये देखील प्राप्त करू शकत होते तो इतर ठिकाणी देखील प्राप्त केला जाऊ शकतो तथापि येशूने म्हटले येम सोडून जाऊ नका तो व ते एकत्र जमले असताना त्याने त्यांना आज्ञा केली की यरुशलम सोडून जाऊ नका तर पित्याने देऊ केलेल्या ज्या देणग्याविषयी तुम्ही माझ्याकडून ऐकले आहे तिची वाट पहा कारण योहन्नाने पाण्याने बाप्तिस्मा केला खरा पण तुमचा बाप्तिस्मा थोड्या दिवसांनी पवित्र आत्म्याने होईल म्हणूनच येशूच्या आज्ञेचे पालन करत शिष्याने दहा दिवस प्रार्थना केली प्रेषितांचे कृत्य अध्याय दोन मध्ये पॅन्टिकॉटच्या दिवशी त्यांनी काय प्राप्त केले ते, के ते पहिल्या प्रजनवृष्टीच्या पवित्र आत्म्याने भरले येथे जसे की येशूने ये सोडू नये यावर भर दिला शेवटल्या दिवसात जेव्हा आपण स्वर्गीय माता म्हणजेच राहतो फक्त आपण पवित्र आत्म्याने भरले जाणार नाहीत का यामुळे दोन हजार सातशे वर्षापूर्वी यशया आणि इरम्या संदेश त्यांनी नोंदवले होते की सर्व लोक येरुशुलेमेत एकत्र होतील यशया साठ मध्ये असे म्हटले आहे की जेव्हा तिचा प्रकाश चमकेल तेव्हा राजा आणि राष्ट्र येतील आणि तिचे पुत्र दुरुण येतील असे लिहिले आहे जे मेघाप्रमाणे धावत आहेत कबूतरे आपल्या घरकुंड्याकडे उडून जातात तसे ते उडत आहेत ते कोण हे शक्य आहे कारण परमेश्वराने यरुशलमच्या पहारेकरांना कधीही गप्प न राहण्याची आज्ञा दिली आहे जसे यशया अध्याय बासष्ट मध्ये लिहिले आहे तसेच जोपर्यंत तिला जगाकडून प्रशंसा मिळत नाही तोपर्यंत त्यांनी काय केले पाहिजे त्यांनी विश्रांती घेऊ नये परंतु तिच्याबद्दलच्या भविष्यवाण्या सांगून तिच्या गौरवाची घोषणा करावी आपण पवित्र आत्म्याच्या शेवटल्या युगात जगत आहोत जसे की परमेश्वराने उत्पत्ती तीन वचन पंधरामध्ये भविष्यवाणी केल्याप्रमाणे सैतान दियाबल हा स्वर्गीय माताशी वैर करतो आणि तू व स्त्री यामध्ये मी परस्पर वैर स्थापिन सर्व मानवजाती सैतानाच्या अधिकारात आहे आणि त्याच्या शक्तीने पीडित आहे तथापि पी असे काही लोक आहेत जे शैतानाच्या अत्याचाराच्या अधीन नाहीत प्रकटिकांना दे बारा वचन सत्रानुसार ते कोण आहेत ते स्त्रीची शेष संतान आहेत स्त्रीची शेष संतान परमेश्वराच्या आज्ञांचे पालन करतात आणि येशूबद्दल साक्षी देतात हो ना परमेश्वराने फक्त त्यांनाच स्वर्गात राजकीय याजगन पद दिले आहे आणि त्यांच्यासाठी सार्वकालिक जीवन आणि आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी एक गौरवशाली मार्ग तयार केला आहे अशा प्रकारे आपण पिता आणि माताचे पालन करतो म्हणून असे आपले भविष्य नाही का पुष्कळ लोक आपल्या स्वर्गीय मातावरील विश्वासात अडथळा आणण्याचा प्रयत्न करतात परंतु आपल्याला खात्री आहे की पिता परमेश्वर हेच ख्रिस्त आहेत पिताने म्हटले की ते कोणाचे पालन करतात जसे की पिता माताचे पालन करतात मग त्यांच्या संतानांनी काय केले पाहिजे का माताचे पालन करणे हा सर्वात चांगला मार्ग नाही का तो मार्ग मार्ग तो मार्ग मार्ग ते? ते मार्ग मार्ग पिता आणि आणि माताचा आहे आहे स्वर्गाच्या राज्याचा आपल्याला त्या मार्गावर चालले पाहिजे म्हणून मिखा अध्याय चार काय सांगते ते आपल्याला त्यांचे मार्ग शिकवतील जेणेकरून आपण त्यांच्या मार्गावर चालू शकू मी माताचे पालन करतो हे शब्द आपल्या नोंदवलेले नाहीत ही कोणाची शिकवण आहे ही पिताची शिकवण आहे म्हणून या आपण शेवटपर्यंत या मार्गाचे पालन करू जेणेकरून आपण स्वर्गात स्वर्गीय युरुशुलेम सोबत सार्वकालिक जीवन आणि आशीर्वादांचा आनंद घेऊ शकू जे या भविष्यवाणीचे वचन वाचतात ऐकतात आणि पालन करतात त्या लोकाबद्दल काय म्हटले आहे ते धन्य आहेत जे स्वर्गीय आशीर्वादांना प्राप्त करतात ते वचनांना समजू शकतात परंतु त्यांच्याबद्दल काय जे स्वर्गीय आशीर्वाद प्राप्त करत नाहीत कारण ते पाहत असता पाहत नाहीत आणि ऐकत असता ऐकत नाहीत व त्यांना समजतही नाही पण धन्य तुमचे डोळे कारण ते पाहत आहेत आणि तुमचे कान कारण ते ऐकत आहेत सह या वचनांना आपल्या अंतकरणात करूया आपणास आपल्या यात्रेसाठी कोठे गेले पाहिजे युरुशलेम कडे गेले पाहिजे मला आशा आहे की आपण युरुशलेम स्वर्गीय माताच्या यात्रेबद्दल अनेक लोकांना माहिती देऊ मला आशा आहे की आत्मिक पवित्र भूमीची यात्रा या उद्देशाद्वारे तुम्हाला कृपा प्राप्त होईल तुमचे खूप खूप आभार